प्राणी वेचिल्या लक्ष्मणा औषधीचे काय कारण, अश्रुपूर्ण झाले नयन, लक्ष्मण केवी वाचेल.
आपल्या लक्ष्मण शक्ती प्रसंगामध्ये वेगवेगळे प्रसंग आहेत. वेगवेगळ्या प्रसंगानुसार वेगवेगळे राग, वेगवेगळ्या रागावरच्या चाली त्या आपण या भागामध्ये शिकणार आहोत. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न असे आहेत की चाली बदलायच्या कशा सतत. आता या प्रत्येक या ज्या वेगवेगळ्या चाली आहेत या बदलत कशा चालायच्या, बदलत कसं वाचायचं ते मी एक 5-6 ओव्या सलग वाचून दाखवतो, म्हणजे तुम्हाला एक संकल्पना येईल की चाली कशा आणि कुठं बदलायच्या. त्यासाठी जो लक्ष्मण शक्तीमधला प्रसंग आहे, शोकाचा प्रसंग, ज्यावेळी हनुमंतराय औषधी आणण्यासाठी उशीर करतात, औषधी तर येत नाहीये लवकर आणि माझ्या सौमित्राचा प्राण गेल्यानंतर त्या औषधीला मी काय करू, रामचंद्र प्रभू शोक करत आहे. तो प्रसंग आपण घेऊया. आणि या प्रसंगानुसार आता पहा की प्रत्येक ओवीला चाल कशी बदलायची. मी सलग ओव्या वाचून दाखवतो. भावार्थ रामायणामधला हा जो चालींचा, हा लक्ष्मण शक्तीचा हा जो शोक प्रसंग आहे, या प्रसंगाला चाली पहा कशा बदलतात, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की वाचायचं कसं आणि चाल कोणत्या ओवीला कशी बदलायची. ऐका.
प्राणी वेचिल्या लक्ष्मणा औषधीचे काय कारण, अश्रुपूर्ण झाले नयन, लक्ष्मण केवी वाचेल. आहा लक्ष्मणा काय केले, रणी युद्धाते सांडिले. shakti भेदे शयन केले, मज मोकलिले संग्रामा. बैसोनी लक्ष्मणा जवळी, हात पिटीत वक्षस्थळी, सौमित्रे मांडिली रांडोळी, मजसी का बोली बोलेना. ये रे ये रे लक्ष्मणा, साद दे का बंधुरत्ना, मज सांडिले माझी रणा, निष्ठुर मना करोनी. मज सांडोनी दुःखार्दित, रणी निघालासी त्वरित. माझे अपराध बहुत, तुवा समस्त साहिले. बहुसाल कष्टलासी वनी, कष्ट करीसी अनुदिनी. पोटा फुले बांधोनी, फळे आणोनी मज देसी. चरण क्षालन करीसी नित्या, चरण चुरीसे अहोरात्र.
निद्रा न लगे अनुमात्र सावचित्त राम भजनी. तुझे कष्ट आठविता मज होतसे दुःखावस्था. हृदय स्फोट होईल आता न देखता सौमित्र. म्हणून निघाले लोटांगणी सवेची सावध झाला मनी. मी भ्रांत काय म्हणूनी कंदना लागोनी उठिला. म्हणे काय झाले येथे कवन नेईल सौमित्रा ते. दमुनिया सकल भूते लोकपाळा ते दमिन. पृथूने दमियेली धरित्री दुहिल्या औषधी समग्री. मी त्याहून दमिन बाणग्री सौमित्र शरीरी उठी जव. अगस्ती ऋषीने निश्चिती शोषियेला अपापती. मी त्याहून करी ख्याती त्रिजगती कोरडी. सौमित्राची जीवन श्री आणोनी देईल जडकरी. तव करीन भोरे बाणधारी आपाची. तेजे तेजेची शोषिन जव सतेज होय लक्ष्मण. अन्यथा महावात प्रेरीन निशेष शोषीन तेजास.
बाणे मा शून्य भरडीन प्राशीन सकळ प्रभंजन. जव लक्ष्मणाचा निज प्राण स्वय आपण आणून देई. शोभवोनी चिदाकाश घोटीन सगळीची आकाश. सौमित्राचे हृदय काश सावकाश जवा होय. आ
हेच गोडी आहे आपल्या रागामधली. ज्यावेळी वाचक मनातून वाचतो का, शोकाच्या चाली असं वाचत असताना समोरच्याच्या डोळ्यामधून अश्रू येतात, अश्रू तरळतात. इतकी ताकद आहे संगीतामध्ये, इतकी ताकद आहे रागामध्ये. या ओव्या वाचत असताना तुम्ही लक्ष केलं असाल की 48 ओवीला शोक संपला. ज्यावेळी 48वी ओवी सुरू झाली, 47ला शोक संपला असताना 48व्या ओवीला कसा चाल बदलली. म्हणजे हे आहे, म्हणजे बदलायचं कुठं, प्रसंग बदलला, चाल बदलली. ह्या महत्वाच्या गोष्टी लक्षामध्ये घ्या की प्रसंग म्हणजे प्रसंगानुरूप चाली, राग हे केले आहेत. आता शोकाच्या प्रसंगामध्ये वेगळी चाल. आणि ज्यावेळी रामचंद्र प्रभू सावध होता, काय झालं, ज्यावेळी पंचीकरण सुरू होत, पंचीकरणाला शोकाची चाल नाही गोड वाटत. तिथून एकदम राग असा कनकदार, तिथून भैरवी जरी घेतली उठाळून वाटत पंचीकरणाला, किंवा दुसऱ्याही चाली आपण वापरू शकतो. परंतु शोकासाठी एक वेगळ्या चाली आहेत आणि भैरवी ही शेवटला असते. काय होतं, बरेचसे जे वाचक आहेत ते सेवा संपविण्याच्या अगोदर भैरवी वापरतात. मग काय होतं, भैरवी असा राग आहे, भैरवी झाल्यानंतर चाल कुठली गोड वाटतच नाही. हे जे संगीतातले आहेत, जाणकार आहेत, त्यांना माहिती आहे या गोष्टी. परंतु भैरवी नंतरही दुसऱ्या काही चाली आहेत ज्या वापरून आपण आपल्या शक्तीला अजून आपल्या चालीला गोडी आणू शकतो. भैरवीचं कसं आहे बघा.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग, जागृती स्वप्नी पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी.
म्हणजे एकदा असा गोडवा तयार झाला ना, त्यानंतर दुसरी चाल गोड वाटत नाही. भैरवीची अशीच आहे. तर भैरवी जरी एखाद्या वाचकाने वापरून म्हणजे भैरवी वाचून ते वाचकाची सेवा संपवली तर तुम्ही त्या भैरवीला गोड करण्यासाठी दुसरी चाल आहे, ते चाल ऐका.
14 सहस्त्र बनकर 80 सहस्त्र किंकर मारिला खया कुमार अदट वीर हनुमंत.
किंवा अजून दुसरी कोणती चाल वापरू शकता.
ऐसे बोल बोलून पाठविला वायू नंदन महिग्ने सिनन पर्वतची जान अनिला.
आता बऱ्याच जणांचे तुमचे प्रश्न आहेत की सूचकांचे वाचक बेसूर वाचतो, मग काय करावं? आता कसं आहे, त्या गोष्टीला पर्याय काय आहे? तुम्ही त्या ठिकाणी स्वर लावून त्या स्वरावरती काळी एक काळी दोन ज्या स्वरामध्ये ज्या ह्याच्यामध्ये तुम्ही पोथी चालू आहे तो स्वर लावून तुम्ही सूचक म्हणजे सांगू शकता, पोथी सांगू शकता. काय होतं, वाचक बेसुरा वाचतो, काय करणार, त्याला आवाज भगवंतांनी जसा दिलेला आहे तसा वाचतो आणि त्यामध्ये काही बदल करता येणार नाही ना. आणि होत काय चाललंय, जे अगोदरचे जे वृद्ध मंडळी आहेत त्यांना स्वर असेल नसेल, स्वरात वाचत असतील नसतील, परंतु त्यांना गोडी आहे, येतात, वाचतात. झाले काय, ज्यांना स्वर आहे, कंठ आहे, सगळंच आहे हो, परंतु इच्छा नाही. त्यामुळं जे वाचक आहेत, जसे आहेत, तुम्ही त्या ठिकाणी एक पर्याय करू शकता की काळीतून स्वर लावायचा, यूट्यूबवरती डाउनलोड करून घ्यायचा, आपल्या चॅनलवरती प्रोव्हाइड करू आपण, डाउनलोड करून घ्यायचा, स्वर ठेवायचा आणि त्यानुसार सांगायचं. आणि जर वाचकाची जर चाल शिकायची इच्छा असेल तर त्यामध्ये बदल होऊ शकतो बरं का. काय होतं, अनेकदा चाली ऐकलेल्या असतात हो त्यांनी, परंतु ते व्यवस्थित ते ठेवण वापरत नसल्यामुळं त्या चालींना त्यांना व्यवस्थित गाता येत नाही आणि ते गाण्याचा प्रयत्न करतात. मग काय होतं, कुठंतरी आवाज वर जातो, कुठंतरी आवाज फाटतो. आवाज फाटल्यानंतर चाल गोड वाटत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. जिथपर्यंत स्वर आहे का, आता मंद्र सप्ताक, मध्य सप्ताक आणि तार सप्ताक, साधारणतः काळी दोन वरती स्वर चलत नसेल, काळी एक वरती चलू द्या पोथी, वाचकाचा आवाज उंच असेल, मग कोणीतरी वाचक सूचकांनी दोघांनी कोणीतरी ऍडजस्टमेंट केली पाहिजे. आणि मग तुमचे हे जे प्रश्न होते की वाचन करत असताना कोणीतरी एका माऊलींनी प्रश्न केला होता, कमेंटमध्ये विचारलं होतं की सलग तुम्ही 4-5 चाली वाचून दाखवा म्हणजे आयडिया येईल. तर आपण सलग वाचून दाखवल्या, प्रसंग बदलला. लक्षात घ्या, ही जी आहे shakti, गोडवा कधी येतो, प्रसंग कोणत्या प्रसंगाला कोणती, आता जे वाचक आहेत जे निपुण असतात त्यांना सगळं माहित आहे कोणत्या प्रसंगाला कोणती चाल वापरायची आहे, प्रसंग बदलल्यानंतर चाल कशी बदलते. मग तुम्ही लक्षात घ्यायचं. लक्ष्मण शक्तीचे वेगवेगळे प्रसंग आहेत. हनुमंतराय ज्यावेळी उड्डाण करतात त्यावेळी चाल, शोक प्रसंगाला पंचीकरण आहे, पंचीकरणाला चाल वेगळी, आणि बाकी भक्तियोगाला चाल वेगळी, असं वेगवेगळ्या चाली तुम्ही वापरू शकता. आणि नसेल जमत 2 ते 3 चाली शिका, परफेक्ट करा आणि त्याच चाली 2 ओव्या एका चालीवरती वाचायच्या. तिसऱ्या म्हणजे काय असतं, संगीताच्या रागामध्ये एक असते स्थायी आणि एक असतो अंतरा. मग स्थायी चाल झाल्यानंतर अंतरा कसं, आता आपल्या चालीमध्ये आपण एक चाल घेतली, तुम्हाला वाचून दाखवतो की चाल कशी चढवायची. सुरुवातीलाच तुम्ही बसल्यानंतर तिथं जर काही स्वर नसेल आणि एकदाच जर स्थायी जर तुमची उंच जर चढली, मग अंतऱ्यापर्यंत तुमचा आवाजच चालत नाही. मग काय होतं त्यासाठी मग चढवायचं नाही, अगोदरच सुरुवातीलाच वाचन करत असताना, स्वरामध्ये वाचन करत असताना म्हणजे चढवायचा नाही आवाज, सुरुवातीला चढवायचा नाही. स्थायी गात असताना शांत आवाजामध्ये, संगीत कसं आहे शीतळ शांत प्रवाहासारखं चलावं संगीत, शांत चलतं, मग ते ऐकायलाही गोड वाटतं, गोडवा येतो. आता आपण दोन ओव्या घेऊया की चाल चढवत चढवत कशी चढवायची.
तुझे मुखी राम स्मरण म्हणून तुझ आलो शरण, पुढती घाली तो लोटांगण, राम कथन मज सांगा.
मग पुढे अंतराला बघा.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन, नवळखोनी भरत चिन्ह राम म्हणोनी उपहासी. किती नेनते पण घेसी लटिकाची प्रेमा दाविसी, जगासी जैसा ठकवितोसी तैसे मजसी चालेना.
सुरुवातीला जी स्थायी आहे, स्थायी एकदम शांत स्वरामध्ये घ्यायची आणि अंतरा चढवत चढवत चढवायचा. काय होतं, सुरुवातीलाच जर स्थायी जर उंच गेली तर मग नंतर अंतऱ्याला आवाज चढत नाही, मग स्वर बेसुरा होतो आणि मग ते ऐकायलाही गोड वाटत नाही आणि म्हणतानाही चांगलं वाटत नाही. मग हा बनवला व्हिडिओ तुमच्या ज्या कमेंट्स होत्या त्या कमेंट्सनुसार हा व्हिडिओ बनवला आहे. आपण ही श्रृंखला अशीच चालू ठेवूया. आपला प्रयत्न काय आहे, जे रामायण आहे का, ज्यावेळी वाचक चालीवरती वाचतो त्याला चालींची समज असते, त्यावेळी इतकं गोड वाटतं ऐकणाऱ्यांना. प्रत्येकाला आवर्जून पोथी ऐकावं, या वाचकाचा आवाज ऐकावा, या वाचकांच्या ओव्या ऐकाव्या, कशा गातो काय म्हणजे इच्छा वाढते, गोडी वाढते, कथेमधली गोडी वाढते. म्हणून प्रत्येकाने चाली शिकाव्यात. आता युट्यूबला मी पाहिलो की सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, परंतु आपल्या रामायणाच्या चाली नाही आहेत. मग भगवंतांनी प्रेरणा दिली. कसा आहे, करता करविता भगवंत आहे. काय कोणाकडून काय करून घ्यायचे भगवंताला माहिती आहे आणि भगवंताच्या प्रेरणेने हे श्रृंखला सुरू केली आहे. हे श्रृंखला थांबवणार नाही, हे श्रृंखला आपल्याला अशीच ठेवायची आहे. तुमची काय अडचण आहे, तुम्हाला काय अजून वाटतं किंवा कोणत्या ठिकाणी वाचताना काय अडचण येते किंवा चाल शिकताना काय अडचण येते, सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या कमेंट्समध्ये सांगा आणि त्यानुसार मग आपण त्यावरती काहीतरी सोल्युशन्स काढू, मार्ग काढू. आणि हो, व्हिडिओ आणि या चाली कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून आपण एका नवीन चालीवरती नोटेशन्स घेऊन येऊ, त्यामध्ये नोटेशन्स कव्हर करू. चालीवरती पेटीवरती वाजवताना जे नोटेशन आहे ते नोटेशन आपण देऊ. कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. रामकृष्ण हरी. आदेश.